भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज शिर्डी येथील सरकार फाउंडेशन यांच्या वतीने आदरांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शिर्डीचे नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजपा शिर्डी शहर अध्यक्ष सचिन शिंदे, शिर्डीतील दलित चळवळीचे नेते राहुल भडांगे, प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा विमलताई मोरे, माजी नगरसेविका सविताताई शेजवळ, रवींद्र सोनवणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सरकार फाउंडेशनचे किरण बोर्डे, अनिकेत पडघलमल, आतिश शेजवळ, अमर लोंढे, प्रतीक सोनवणे, राहुल शिंदे, प्रतीक शेजवळ, नितीन पारखे, किशोर पठारे, सतीश शेजवळ, कृष्णा शेजवळ आदींसह मोठ्या संख्येने भीम अनुयायी व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो सिक्खापदं समादियामि. त्यानंतर माजी नगराध्यक्ष शिवाजी भाऊ गोंदकर हे अभिवादन करतात.
आत्ता सचिनजीने सांगितलं की आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे आणि आज आपला देश, एवढा मोठा देश, 140 कोटी लोकसंख्येचा देश वतीने आज अतिशय स्तुत्य असा उपक्रम या शिर्डीमध्ये त्यांनी राबवला. मी त्यांनाही या ठिकाणी किरण बोर्डे
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.